भूमिका कशा असतील, त्यांचे कॉस्ट्युम्स कसे असतील, ह्या सगळ्याचा त्या अभ्यास करायला लागल्या. आणि त्याच्यामुळे कोणतंही नाटक असू दे, म्हणजे फक्त महिला मंचाचंच नाही, इतर कलामंडळाचं नाटक म्हणजे कलापिनीतर्फे सादर होणार असेल तर त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असतो आणि त्या त्यांची त्या स्वतःची प्रगती करत करत आपल्या मैत्रिणींनाही सोबत घेतात. त्याच्यामुळे आत्ता म्हणजे आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी 2 नाटकं, एक एकांकिका ह्या महिला मंचातर्फे आपण सादर केल्या. म्हणजे मी पुन्हा एकदा म्हणते की कलापिनी आणि महिला मंच वेगळं नाहीच आहे, कलापिनीचाच भाग हा महिला मंचाचा आहे. पण महिला मंचाच्या महिलांनी जे सादर केलेली 2 एकांकिका आहेत त्या स्पर्धेमध्ये गेल्या होत्या आणि त्याच्यात ज्यांनी कामं केली त्या सगळ्या जवळजवळ 1-2 सोडल्या तर त्यांनी प्रथमच स्टेजवर काम केलं होतं. त्याच्यामुळे आता त्यांचा आत्मविश्वास, अनुभव कथन, कविता असे अतिशय सुंदर लिहिले होते आणि त्याचं प्रकाशनही आम्ही वर्धापन दिनाला केलं आणि त्याच्यात सगळ्यांचा सहभाग होता. म्हणजे त्याच्यातलं काहींनी लेख लिहिले, काहींनी कविता केल्या, काहींनी ज्यांचे हस्ताक्षर चांगलं आहे त्यांनी त्या ते लिहिल्या स्वतःच्या अक्षरामध्ये. नंतर काहींनी त्यांचं काय बरं तुमच्या भाषेत म्हणतात की ते तपासणी करून किंवा ग्रॅमॅटिकली हां प्रूफ रिडिंग ते सुद्धा त्यांनीच केलं. असं सगळं गोष्टी करून ते हस्तलिखित अतिशय सुंदर रीतीने इथे सादर झालं. म्हणजे कला ही फक्त अभिनय न म्हणता सगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर येत आहेत. कलेच्या बाबतीत म्हणायचं तर त्यांच्यामधल्या काही जणींनी अभिवाचनं सुद्धा सुंदर केली आणि आपल्याला रेडिओवर पण PCAP याच्यावर 2-3 वेळा त्यांची अभिवाचनं पण झाली. अशी प्रगती करत करत कलापिनीच्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचा पुढाकार असतो. इथलं जे डेकोरेशन असतं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा पुढाकार असतो, त्या करतच असतात आणि सगळ्यांना घेऊन पुढे जायचं हा स्त्रियांचा स्वभावच आहे. त्याच्यामुळे त्या स्वतःला वेगळंच असं मानत आहे, त्या सगळ्यांच्या सहकार्याने अनेक गोष्टी ते करत असतात. त्याचाच एक भाग म्हणजे 2 का 3 वर्ष विविध कार्यक्रम इथे आपण 10 वाजता त्या म्हणजे त्यांचे विविध रंग त्याच्यात कलेचे विविध रंग आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी जरूर उपस्थित राहा. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.